नमस्कार मंडळी, मी प्रमिला तेलंग. आपण करतोय आज चना चाट. तर त्यासाठी हे मी चणे भिजत घातले होते रात्री आणि आता सकाळी त्यातलं पाणी काढून घेतलेलं आहे. ह्यामध्ये आता मी 1 ग्लास पाणी घालते, मीठ घालूया पाव चमचा आणि ना एक तेजपत्ता. आता कुकरला झाकण मारून आपण 5-6 चांगल्या शिट्ट्या काढून घ्यायच्या आहेत. चाट करायच्या आधी कांदा आहे ना असा थंड पाण्यामध्ये ना भिजत ठेवायचा, त्यावर थोडा बर्फ घालायचा, म्हणजे कसं कांदा आहे ना असा क्रंची राहतो, म्हणजे खाताना ना आपला कांदा दाताखाली चांगला असा कचकच वाजला जातो, नाहीतर मग कसं नरम पडण्याची शक्यता असते ना, म्हणून कधी पण चाट करताना कांदा असा थंड पाण्यामध्ये भिजत ठेवायचा. हे बघा, कधी पण चाट करायचं असेल ना तर कांद्यामध्ये ना थंड पाणी टाकायचं आणि तो जरा भिजत ठेवायचा. काही बर्फाचे तुकडे इथे टाकलेले आहे. त्यावेळेला आपण चाटमध्ये कांदा लागतो ना आपल्या दाताखाली, त्यावेळेला छान असं त्याचं ना दाताखाली असं क्रंची लागतं खायला, असं कुरकुरीत कांदा, म्हणून असं थंड पाण्यामध्ये ना भिजत ठेवायचा. आता चणा चाट करण्यासाठी आपण इथे बघा काय काय साहित्य घेतलेलं आहे. इथे काकडी घेतली आहे, ती बघा अशी मोठ्या मोठ्या आकारामध्येच मी कट केलेली आहे. टोमॅटो घेतले 2 बारीक, इथे कांदा घेतलेला आहे एक मोठा आणि जरा असं मोठ्या मोठ्या आकारामध्येच मी कट केलेला आहे, बघू शकता तुम्ही. आणि थंड पाण्यामध्ये मी तो भिजत ठेवलेला आहे. हिरवी मिरची, तुम्हाला जर तिखट आवडत असेल तर तुम्ही हिरवी मिरची घ्या. इथे हिरवी मिरची या 2 मी अशा बारीक कट करून घेतलेल्या आहेत. आता ज्यामुळे आपल्या चणा चाटला चव येते ते मसाले आता इथे मी काय काय घेतले ते आपण पाहूयात. हा आहे चाट मसाला. तुमच्याकडे जर चाट मसाला नसेल तर तुम्ही आमचूर पावडर पण घेऊ शकता. चाट मसाला घेतलेला आहे इथे मी 1 चमचा, जिरे पावडर आहे अर्धा चमचा, ही आमचूर पावडर आहे 2 चिमूट घेतलं आहे. तुमच्याकडे जर चाट मसाला नसेल तर तुम्ही आमचूर पावडर घेऊ शकता. मीठ घेतले, कारण चणे शिजवताना आपण मीठ घातले म्हणून इथे मीठ कमी घेतलेलं आहे पाव चमचा. इथे आपलं घरगुती तिखट आहे 1 चमचा आणि कलरसाठी 1 चमचा मी काश्मीरी लाल पावडर घेतलेली आहे. धने पावडर आहे अर्धा चमचा. इथे काळं मीठ घेतलेलं आहे, काळ्या मिठाने चव छान येते, अर्धा चमचा. आणि गरम मसाला पाव चमचा घेतलेला आहे. जिरे पावडर आहे आणि इथे जिरं घेतलेलं आहे पाव चमचा आणि 2 चिमूट असा हिंग घेतलेला आहे. हे बघा, चणे आहेत ना, आता पोटाला बाधू नये म्हणून हिंग घ्यायचा. भरपूर असा कोथिंबीर घेतलेला आहे. इथे बघा कुकर थंड झालेला आहे, आपले चणे पण शिजले असतील. चणे शिजले का बघूया. हे कसे काळे चणे शिजायला वेळ लागतो ना, लाल चणे हे बघा चांगले चणे शिजले गेलेले आहेत. हे जे चणे शिजवायला ठेवले हे पाणी आहे ना, ह्याच्यामध्ये तुम्ही लिंबू पिळून मीठ टाकून किंवा असं चाट मसाला घालून लिंबू घालून तुम्ही हे पिऊ शकता. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे लिंबू, हे बघा कढईमध्ये थोडंसं आपण तेल घेऊया. बघा अर्धा चमचा. हे बघा यामध्ये आपण ना जिरं घालतोय. चणे आहेत ना तर पोटाला बाधू नये म्हणून हिंग जरूर घाला किंवा तुम्ही ओवा पण घेऊ शकता. जिरं थोडंसं इथे चांगलं होऊन द्यायचं. हे बघा इथे जिरं चांगलं फुलल्या गेलेलं आहे. आता आपण यामध्ये सर्व मसाले टाकून घ्यायचे. आता इथे मी गॅस बंद करते. तर ह्यामध्ये थोडंसं आपल्याला पाणी घालायचं आहे. थोडं गरम पाणी घातलं. गरम पाण्यामध्ये काय होतं, असा मसाला छान तयार होतो. आपल्याला यामध्ये उकडलेले चणे घालायचे आणि छान असं परतून घ्यायचं 2 मिनिट. म्हणजे कसं सगळा मसाला त्या चण्यांना लागला पाहिजे आणि चणे आपल्याला खाताना एकदम असे चटपटीत लागले पाहिजे. आता गॅस चालू करते आणि 2 मिनिट फक्त आपल्याला पुन्हा चणे असे शिजून घ्यायचे आहेत मसाल्यांमध्ये. त्यावर आपण ना थोडंसं असं लिंबू पिळूया. अर्ध लिंबू पिळते मी चण्यांवर, म्हणजे एकदम चटपटीत असं आपला खायला चणे लागतील चटपटीत. बघा किती छान मसाला लागलेला आहे चण्यांना. गंधाने आणि ना असं तोंडाला पाणी सुटलंय. हे बघा 2 मिनिट अजून आपण इथे वाफ काढून घेऊया. हे बघा इथे आपण थंड पाण्यामध्ये कांदा ठेवला ना, तर मी तुम्हाला खाऊन दाखवते. बघा येतो ना आवाज. मग म्हणून ना कांदा कधी पण ना थंड पाण्यात टाकायचा, चाट करायच्या वेळेला काढून घ्यायचं. आता बघा एक एक करून सर्व आपण याच्यावरती जिन्नस टाकून घेऊया. हे बघा सर्व असं जिन्नस मी सर्व जिन्नस टाकून झालेलं आहे. आता आपण हे सर्व असं मिक्स करूया. बघा मुलं आवडीने खातील. मुलं कसं असं नुसते चणे वगैरे जर खायला मागत नसतील ना तर तुम्ही असा चाट बनवा. अप्रतिम चव झालेली आहे. तुम्ही नक्की एकदा अशी रेसिपी ट्राय करा. आणि चॅनलवर नवीन असतील त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ पूर्ण बघा, स्किप करू नका, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. मी इथे आपला चाट असा मस्तपैकी तयार झालेला आहे. रेसिपी कशी वाटली ते कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.